नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या पत्नीचा एक्क्याण्णव वर्षीय पतीवर अनैतिक संबंधाचा आरोप. रागाच्या भरात पतीनं पत्नीवर चाकूचा हल्ला केला. त्यानंतर मात्र नेमकं काय घडलं आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचा बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही माहिती असणार आहे ती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. केरळ उच्च न्यायालयाने पत्नीवर चाकू हल्ला करणाऱ्या एक्क्याण्णव वर्षीय वृद्धाला हत्येचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणात जामीन मंजूर केला आहे. थेवन असे या वृद्धाचे नाव आहे. या संदर्भात भाष्य करताना थेवन यांनी हे लक्षात ठेवायला हवे की वृद्धापकाळात केवळ पत्नीच त्यांना आधार देणार आहे. म्हातारपणी लोक त्यांच्या जोडीदारावर आंधळेपणाने विश्वास ठेवत असतात, असे उच्च न्यायालयाने म्हटले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठ्याऐंशी वर्षीय कुंजली यांनी पती थेवन वय एक एक्क्याण्णव यांच्यावर इतर महिलांशी संबंध असल्याचा आरोप केला होता. पत्नीच्या या आरोपामुळे थेवन अत्यंत अस्वस्थ झाले. यानंतर या दोघांमध्ये वाद झाला. दरम्यान थेवन यांनी कुंजली यांच्यावर चाकूने हल्ला देखील केला. यात त्या गंभीर जखमी झाल्या. या घटनेनंतर थेवन यांना अटक करण्यात आली होती. तसेच त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले. आता न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला आहे. यावेळी न्यायालय म्हणाले, थेवन यांना हे माहीत असायला हवे की त्यांच्या वृद्धापकाळात त्यांची सर्वात मोठी ताकद त्यांची पत्नीच आहे. तसेच कुंजली यांनीही विचार करायला हवा की त्यांची एकमेव ताकद त्यांचे पती थेवन हेच आहे. एक यशस्वी विवाह म्हणजे जेव्हा एक परफेक्ट कपल सोबत येते तो नसतो, तर जेव्हा अपूर्ण कपल आपल्या मतभेदांचाही आनंद घ्यायला शिकतो तोच असतो. न्यायालयाने पुढे म्हटलं आहे की थेवन आणि कुंजली यांना हे माहीत असायला हवे की वय प्रेमाचा प्रकाश कमी करत नाही, तर ते अधिक उजळवते. अठ्ठ्याऐंशी वर्षीय कुंजली अजूनही तिच्या पतीवर प्रेम करते, म्हणूनच तिचे तिच्या पतीवर बारकाईने लक्ष असते. तर न्यायालयाच्या या म्हणण्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.